महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. धक्कादायक, वाळू माफियांचे वाहन पकडणाऱ्या तहसीलदाराला तलाठ्याकडून मारहाण. तलाठी वाळू माफियाचे मधुर संबंध. नांदेड तालुक्याऐवजी इतर तालुक्यात वाळू माफियांची मुजोरी वाढली. महसूलचे काही अधिकारी कर्मचाऱ्यांचे वाळू माफियांशी साटेलोटे. महाराष्ट्र टुडेचा पाठपुरावा, दोन वेळा घटनास्थळावरून ग्राउंड रिपोर्ट. अर्धापूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. एका तलाट्यानेच प्रभारी तहसीलदाराला मारहाण केल्याची घटना घडली आहे. रेती तस्कराचे वाहन पकडल्याने तलाट्याची दादागिरी समोर आली आहे. या प्रकरणी तहसीलदाराच्या तक्रारीवरून तलाट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमुळे तलाट्याचा मुजोरपणा समोर आला आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान नांदेडच्या अर्धापूरमध्ये घडलेल्या घटनेमुळे तलाठी आणि रेती तस्करांचे मधुर संबंध एका घटनेने चर्चेत आले आहेत. अर्धापूरचे प्रभारी तहसीलदार राजेश शिंदे यांनी रेती तस्करावर धाड टाकली. या कारवाईत त्यांनी अवैधरित्या रेती तस्करी करणारे 4 वाहने पकडली. मात्र रेती तस्करांचा मित्र असलेला तलाठी प्रदीप पाटील तिथे आला आणि त्याने कारवाईला विरोध करत तहसीलदारांना मारहाण केली. या प्रकरणी तहसीलदाराच्या तक्रारीवरून तलाट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाळू तस्करी रोखण्यासाठी सरकारकडून कठोर उपाययोजना, तरी देखील अवैध वाळू तस्करी सुरू. राज्यातील वाळू तस्करी रोखण्यासाठी राज्य सरकारने कठोर उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली आहे. मात्र तरी देखील मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता वाळू तस्करी करणारे वाहन पहिल्यांदा पकडले गेल्यास परवाना 30 दिवस निलंबित ठेवून वाहन अडकवून ठेवले जाईल. दुसऱ्या गुन्ह्यात 60 दिवस परवाना निलंबित करून वाहन अडकवून ठेवण्यात येईल, तर तिसरा गुन्हा झाल्यास संबंधित वाहनाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याची कार्यवाही केली जाणार आहे. महसूल विभागाने 26 नोव्हेंबरला याबाबतचे शासन परिपत्रक जारी केले होते.
मी नायब तहसीलदार राजेंद्र शिंदे, निवासी नायब तहसीलदार आहे अर्धापूर येथे. अवैध गौण खनिज वाहतुकीचं आमचं पथक होतं. रात्रीला गस्त घालत असताना मोजी पिंपळगाव येथे एक 4 गाड्या पकडल्या होत्या आम्ही, 3 हायवा आणि एक टिप्पर. ते घेऊन येत असताना आमच्याच कार्यालयातील एक तलाठी यांनी थोडं म्हणजे हे केलं, कामात अडथळा आणला होता शासकीय कामामध्ये आणि धक्काबुक्की केली. त्यानुसार ते पुढील गाड्या तहसील कार्यालयात जमा केलेल्या आहेत, गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावर.
गाड्या वगैरे पकडल्या. पुढील कारवाई काय चालू?
पुढील आता पोलीस स्टेशनला संबंधितावर.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत भीमराव हैबते, अर्धापूर, नांदेड.